नमस्कार भावांनो बहिणींनो, चहा पाणी झाली का तुमची? नाश्ता पाणी कोणा कोणाचा झाला भावांनो बहिणींनो? आता मी चालले दुकानात. दुकानात जायचंय मला. काय बाहेरचं दाखवू का तुम्हाला वातावरण थोडं? चला आता मी निघले. आता मी घेते पैसे आणि मी निघते आता बाहेर. पण दुकान नाही दाखवणार तुम्हाला मी आता. मी बाहेर चालले आता दुकानात. भावांनो बहिणींनो, मी उतरायला लागले खाली. मी चालले दुकानात, पण सामान घेताना तुम्हाला दाखवणार नाही मी. आता बाहेर निघले. <laughs> उतरायला लागले आता मी खाली. आज ताई चालली तुमची दुकानात. लय वरी घर आहे. पायऱ्यात उतरायला लागले मी अजून. बाहेरचं वातावरण आहे. दहा वाजलेत आता, जास्त टाइम नाही झाला, दहा वाजले. स्वयंपाकाचा टाइम झालाय आता. याच्या पप्पाला म्हणलं आधी सामान आणते आणि मग जाते मी कामाला. थंडी इकडं पण, थंड वातावरण तर आता चौखडच आहे म्हणा. इकडं पण लय थंडी आहे. सामान घेताना नाही दाखवणार म्हणा मी तुम्हाला. थंड वातावरण झालं इकडं पण. आज तर लय थंडी होती इकडं. सकाळचं वातावरण हे. दहा वाजलेत. सगळे आपण आपल्या घरात आहेत आता. जास्त बाहेरचं आता हे थंड लगे लय मोसम झालाय इकडं पण. जास्त कोण नाही आता म्हणायचं रोडवर बाहेर. दुकानात आली मी. कोणाला आवडतंय भावांनो बहिणींनो हेडो काढायला, कोणाला नाही आवडत. आज म्हणलं आपण थोडा बाहेरचाच काढावं. मला काय जास्त वेळ नाही आता, सकाळचा टाईम असल्यामुळं. टाईम आता झालेलाच आहे म्हणा स्वयंपाकाचा. हरसूचे पेपर चालू आहेत, ते लय लवकर येतोय त्याच्यामुळं. पा रोडवरचं वातावरण. जास्त काय सामान घ्यायचं नव्हतं भावांनो बहिणींनो. शेंगदाणे संपले होते तर शेंगदाणे घ्यायला आलते मी. आता घरी निघले मी वापस. आता जास्त नव्हतं घ्यायचं म्हणा, पण हरसूच्या पप्पाला म्हणलं मला येऊस तर तुम्ही थोडं थांबा, नंतर जा म्हणलं कामाला. तर म्हणे बरं. आता कामाला जायची वेळ होईलच आहे त्याची, जास्त टाईम नाही राहिला आता त्याच्याकडं पण, त्यायला जायचंच आता.
आता दहा मला सांबार घ्यायचा आणि घरी जायचा आता सांबार घेऊन. आपले संपले होते शेंगदाणे, तर मी आलते बाहेर, पण मी काय दुकानावरचं काय काढलं नाही. म्हणलं नको दुकानावरचं, मी घेते आता सांबार, इथं बंद करते. हेवढं घेतला भावांनो बहिणींनो सांबार आणि निघले आता घरी. हरसूचे पप्पा नाही जात दुकानावर, त्याला आवडत नाही जायला. सामान भरायचं असलं तर जातेत म्हणा ते, असं काय नाही. जास्त सामान भरायचं असलं तर जातेतच ते. मी आता आता आमच्या गल्लीमध्ये मी आता आले, चालले आता घरी. स्वयंपाक वगैरे काय झाला नाही मग आता स्वयंपाक राहिले. आता पटपट स्वयंपाक पाणी करावं लागन मला. आता आलं आपलं घर जवळ. आता पायऱ्या चढायला लागले मी. अंधार वाटतोय ना भावांनो बहिणींनो. वरी घर आहे ना आपलं लय. जास्त काय बाहेरचा हिडो काढत नसते मी भावांनो बहिणींनो, पण आज काढला थोडा काहीतरी. हाल <laughs> गुजरातीत म्हणले मी तिला इकडे येत ती घरात पळाली, तिच्या घरातच होती म्हणा ती बारकी मुलगी. आता मी आले घरी. हरसूच्या पप्पान काय दार लावून घेतलं नव्हतं, वडून घेतलेलं होतं त्यानं, आतून काय लावून घेतलं नव्हतं. हे आमचे साहेब इंगळे साहेब, ते काय दुकानात जात नसते जास्त, म्हणजे लिस्ट करून दिली सामानाची तर मग आणते ते. गहू घेऊ, मग शेंगदाणे संपले होते, मग मी गेलते दुकानात. आता करायचा आहे स्वयंपाक भावांनो बहिणींनो. आणि मला येतोय दम, म्हणजे वरी घर असल्यामुळं दम येतोय जास्त, खाली उतरत नसते मी, त्याच्यामुळं मला दम येतो. हे वाळले आहेत ना, यायला नाही एवढा दम येत. ते हसायला लागलेत. चार चार पाचवे पाचवे मजले चढतेत ते आहे ना, त्या मसनरी घेऊन हिऱ्याच्या.
सवा सवा माणसाची सवा जात नसते, आपल्याला सवय मग ती दादरे चढायची.
हे सव त्याला सवय ती पायऱ्या चढायची. पण लहान लेकरासारखं म्हणलं आता शेंगदाणे संपले तर आपण काय त्याला झाडाव दुकानात. तर मी आले आता भावांनो बहिणींनो घरी. आणि आपला हरसू येतोय शाळेतून लवकर. तर आज काय मला दुसरी भाजी नाही बनवायची, आज बेसन बनवणार आहे मी, बेसन. आणि यायला काय बेसन आवडत नाही, तर आज ते खातीन बेसन. जास्त बेसन नाही आवडत ना तुम्हाला?
आवडतंय तुला तर म्हणतो ना मी काही बी खातो म्हणून.
हम्म खरडण असलं बेसनातच खातेत ती. आता मी आले घरी, आमचा दा दरवाजा उघडा ठेवले म्या पा.
आता हरसूच्या पप्पाला जायचंय कामाला.
कामाला तर रोजच जाणं लागतंय ना.
हम्म दहा वाजता जाते. आता मी बाकीचे कामं लवकर नाही करणार भावांनो बहिणींनो, आता ते तसेच राहू देते. आणि आता दहा वाजले तर मी घेते स्वयंपाक करून. मग हरसू मग डबल म्हणतोय मम्मी स्वयंपाक नाही झाला का?
हो, लवकर येईन बरं ते, त्याचे पेपर आहेत.
तर आता मला लगे पीठ गीठ भिजवायचं आणि लगेच सुरुवात करते आणि बाकीचं काम मग स्वयंपाक पाणी झाल्यावर करते.
नाही, त्याचे पेपर आहेत तर लवकरच येईन तो.
आता आता लवकर येतोय मग ते म्हणून मम्मी दर दिवसच का तो.
काय बनवते पण आता त्याला?
आता बनवायला लागली मी बेसन.
हा,
तर काल मग आम्ही काय केलं, पातुडी आणली आणि खमण आणलं होतं. म्हणजे मला उशीर झाला आणि स्वयंपाकाला, मग खमण दिलं त्याला नाश्त्याने, त्यानंच जाऊन आणलं आणि पातुडी आणली. मग त्यानं तो थोडा नाश्ता केला आणि मग म्हणे मला नाही जेवायचं. नंतर मग थोडं थांबून म्हणे मम्मी मला दे आता जेवण बनवून. मग एक पोळी बनवली पटापट, भाजी तर मग शिजतच आलती म्हणायचं त्याच्यामुळं. आणि भावांनो बहिणींना हेडो कसे वाटते तर नक्की सांगा.
काय करायला लागली वैसू आता?
आता झाड झुड करायला लागले ना, स्वयंपाक करायचा पण आता तुम्ही पहा ना आता कसा गर्दा केला हो, एवढा गर्दा कराव का?
तू तर म्हणेन स्वयंपाक करते. हा,
लय काम राहिले ते आवरून नंतरच घेते, आधी स्वयंपाक पाणी करते, झाड झुड करा म्हणलं. लवकर लवकर काम केले तरच होतंय बापा, नाही तर होत नाही. असे घरातले काम तर लय करावं लागतेत मला, समजलं का?
सगळ्या बायालाच करावं लागते ना, तुला थोडं करणं लागते घरातले काम.
हा सगळ्यालाच करावं लागतंय. काम करून कटाळली मी घरातली. आता म्हणे ना रविवारी नेतो म्हणून फिरायला
हो ना.
का नेतोच?
नाही नाही, या रविवारी सुट्टी राहील ना मला.
बर.
काय गेल्या रविवारीच नेणार होतो पण आता.
सोयंद्र काय म्हणे, तू मुंबईला येत आई मग आपण फिरायला जाऊ. मी म्हणलं उन्हाळ्यात येईन मग. म्हणे मग उन्हाळ्यात ये, म्हणलं येईन. आणि नानू अक्का पण म्हणत राहते ये ना ताई ये ना ताई, मा आईची मावशी. तिकडं मै मामा आहेत, मै मावशी आहे, मावस भाऊ आहे, हाय का नाही हो? लय जण आहेत तिकडं. मा आ पुन्हा तुमचा भाऊ पण आहे मोठा,
हो,
मा भाया पण आहे, म्हणजे लय नातेवाईक आहेत. मै चुलत मावशी आहे, भावांनो बहिणींनो, मा मामा आहे तिकडं. तर मी जाणार आहे आता फिरायला. आणि घरातले आता ह्या हरसूच्या पप्पानं काय केलं, ही जर्किन काढली ना तर कधीच ते जिथल्या तिथं ठूत नाही, सगळं मॅच करायचं.
ते माणसाच्या आदती असत्या वैसू, समज जाय ना जरसा.
आता ती काय असतात तर ठेवायचं जिथल्या ती. तुमची पहिली सवय चांगली होती, जिथाली वस्तू तिथं ठेवायची ती मी पहिल्यानं, समजलं का?
आणि आता आपण जाऊया रविवारी फिरायला, तर मजा येऊन जाईल फिरायला गेल्यावर. घरात घरात तुम्ही तर हरसूल जर चाल म्हणलं ना फिरायला तर तो नाहीच म्हणतोय, त्याच्यामुळे मग आता म्हणलं चाल ना भैया चाल ना भैया, तर नाही म्हणतोय. आणि आता आल्यावर पहिलं झंझावून म्हणून त्याच्यामुळं मला पटापट स्वयंपाक करून घ्यायचा आहे. मग दुपारून तर म्हणलो झोपायचंच काम असतंय दिवसभर, टी व्ही पहा, झोपा झोपा झोपा. फक्त मला सकाळची घाई म्हणजे मला बारा वाजता फिरी होती मी बराबर बारा वाजता. आता हरसूच्या पप्पाला दिला नाश्ता बनवून, तर ते म्हणते मला खाऊच वाटत नाही त्यायला, तर कधीच खाऊ वाटत नाही नाश्ता, म्हणजे सकाळचा असतंच त्यायचं, मला खाऊ वाटाना. एवढं काम करून त्यायला काहून खाऊ वाटत नाही, काहून भूक नाही लागत तर मलाच माहीत नाही. त्यायला म्हणलं दवाखाना करा, पण ते खायच्या बाऱ्यात लय आळशी आहे. सकाळचा नाश्ता बनवला त्यायला पोह्याचा, तर मग म्हणे दिला तर म्हणे मला खाऊ वाटाना. म्हणलं बापा,
भूक तर लागली पाहिजे ना माणसाला.
मग म्हणे नाही. आणि रात्री आम्ही अंड्याचा घोटाळा बनवला, मी पहिली रेसिपी दाखवली म्हणून मी काय दाखवत नाही भावांनो बहिणींनो. आणि पहा तुमच्या ताईला किती काम आहे, झाडू हातातच आहे तुमच्या ताईच्या, ताई घेती तुमच्या आता काम आवरून. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.